अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, अखंड नाम जप यज्ञ जो असतो तो सोहळा येणार आहे, दत्त जयंती येत आहे आणि दत्त जयंती विषयी दत्त जयंती विशेष आपल्याला गुरुचरित्र सेवा जर करायची असेल तर गुरुचरित्र पारायण हे कसं करावं आणि आपण मांडणी वगैरे जी करणार आहोत ती नंतर सांगेल तुम्हाला, पण ते पारायण करत असताना आपण काय काय करायला हवं किंवा कशा पद्धतीने आपण करायचंय ते सांगेल, कोणत्या ग्रंथाचं आपण करावं ते देखील तुम्हाला सांगेल. तर बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, पूर्णपणे माहिती देणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ हा पूर्ण बघा. तुम्हाला काही शंका वाटल्या तर नक्कीच मार्गदर्शन करायचा एक छोटासा प्रयत्न करेन महाराजांच्या इच्छेनुसार. तर आपल्या विषयाला आता सुरुवात करते. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल तर दत्त जयंती आपली येत आहे पंधरा डिसेंबर या दिवशी. आपला दत्त जयंती जेव्हा पण येत असते तेव्हा गुरुचरित्र पारायण जे असतं त्याची सांगता ही आठव्या दिवशी येत असते. मात्र मार्च मध्ये जेव्हा आपण सप्ताह कालावधी असतो तेव्हा सातव्या दिवशी येत असते, कारण दत्त जयंतीच्या दिवशी आपण दत्त जयंती ही साजरी करत असतो, म्हणूनच आठव्या दिवशी पारायणाची सांगता येत असते. अन्यथा वर्षभरामध्ये तुम्ही कितीही गुरुचरित्र पारायण केले तर सातव्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकतात, काही हरकत नाही. तर आपला सप्ताह जो चालणार आहे तर नऊ डिसेंबर या दिवशी सुरुवात होणार आहे पहिल्या दिवसाची आणि सोळा डिसेंबर या दिवशी सांगता होईल आपल्या पारायणाची. ठीक आहे, तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल तर तुम्ही पारायण कोणत्या ग्रंथाचं करावं. जर पुरुष मंडळी पारायण करत असतील तर ते मोठा जो ग्रंथ असतो गुरुचरित्राचा त्याचं देखील पारायण तुम्ही करू शकतात किंवा छोटा जो दिंडोरी प्रणीत ग्रंथ असतो त्याचं देखील पारायण करू शकतात. मात्र महिला ज्या असतात तर महिलांनी मात्र गुरुचरित्र पारायण जे असतं तर दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे हा ग्रंथ आहे बघा, बघून घ्या व्यवस्थित, तुम्ही स्क्रीनशॉट वाटल्यास काढून घ्या. तर या ग्रंथाचंच पारायण तुम्हाला करायचं आहे, महिलांनी या ग्रंथाचंच पारायण करायचं आहे. परत सांगेल तुम्हाला, या ग्रंथाचं पारायण पुरुष महिला दोघी करू शकतात, मात्र गुरुचरित्र मोठा ग्रंथ जो असतो तो मात्र पुरुषांनीच करायचा आहे, हा ग्रंथ महिलांनीच करायचा आहे हे लक्षात घ्या. श्री गुरुदेव दत्त. जर तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर तुम्ही नक्कीच मागून घ्या, म्हणून हा व्हिडिओ मी आधी टाकत आहे. तुमच्याकडे जर ग्रंथ अवेलेबल नसेल गुरुचरित्राचा तर तुम्ही आणून घ्या. तुमच्याकडे जवळ मठ असेल, केंद्र असेल, काहीतरी मंदिर असेल, तिथे सुविधा असेल की तुम्हाला ग्रंथ अवेलेबल होईल तर तिथून तुम्ही आणू शकतात. नाहीच तुम्हाला शक्य झालं तर एक गुरुजींचा नंबर आहे पुण्याचे, तर त्या गुरुजींचा नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकेल, नक्कीच त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जर पाहिजे असेल ग्रंथ तर ते कुरिअर करत असतात, त्यांच्यासोबत बोलून तुम्ही कुरिअर करू शकतात या प्रकारे. तर हा ग्रंथ तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्हाला सांगेल आपण जेव्हा आपण पारायण करत असतो तेव्हा जो कालावधी चालत असतो पारायणाचा, त्याआधी पहिल्या दिवशी तुम्हाला या ग्रंथाचा पारायणाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच आपलं नऊ तारखेला पारायण चालू होणार आहे, तर आठ तारखेला सगळ्यात आधी तुम्हाला आठ तारखेला चार कुत्रे आणि एक गाय यांना घास द्यायचा आहे. म्हणजेच त्यांची आपण परवानगी घ्यायची आहे. गाय ही पृथ्वी मातेच्या समान असते, गाय हे पृथ्वीचं रूप दिलं गेलेलं असतं, म्हणून त्यांची आज्ञा आपण घ्यायची असते. आणि चार कुत्रे जे असतात ते चार वेद, चार कुत्रे जे असतात त्यांना आपण एक म्हणजे चपात्या बनवायचे, छोटे फुलके बनवायचे चार, आणि चार कुत्र्यांना एक एक करून खाऊ घालायच्या. गाईला एक द्यायची, चार कुत्र्यांना चपात्या आपल्याला द्यायच्या आहेत आणि त्यांना नमस्कार करून आपण त्यांच्याकडून आज्ञा घ्यायची आहे. नंतरच आपण नऊ तारखेला हे जे असतं आपलं पारायण चालू करू शकतो गुरुचरित्राचं. त्यानंतर तुम्हाला सांगेल की आपण जो पाठ मांडणार आहोत तो देवघराजवळ तुम्हाला जागा अवेलेबल असेल तिथे मांडू शकतात, किंवा ज्या रूम मध्ये म्हणजे कुठलाही रूम असू द्या तुमचा, जिथे आपला हातबोट परत परत लागणार नाही अशा ठिकाणी तुम्ही मांडणी करू शकतात. असं काही नाही की देवघरा जवळच करावं, जिथे तुमचा हात लागणार नाही दिवसभरामध्ये उचलपटक म्हणजे करता पाठ उचलावा लागणार नाही, कारण ही मांडणी आपण केली की आठव्या दिवशी सांगता होते तोपर्यंत तो पाठ हलवावा लागत नाही. म्हणून तुम्ही अशा ठिकाणी मांडणी करा की जिथे आपल्याला उचलावं लागणार नाही अशा ठिकाणी करू शकतात. मग कुठेही करा, बेडरूम मध्ये करा, हॉलमध्ये करा, कुठेही करा. फक्त एवढं सांगेल, ज्या रूम मध्ये तुम्ही आता समजा बेडरूम मध्ये जर तुम्ही मांडणी किंवा पाठ मांडणार आहेत किंवा पारायण करणार आहेत तर बेडरूम हा पूर्ण स्वच्छ करून घ्या, पुसून घ्या ओल्या कपड्याने, गोमूत्र शिंपडायचं आहे, लादी वगैरे स्वच्छ करून घ्यायची, त्यानंतर आपण तिथे पारायण करू शकू. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. मात्र कोणत्याही रूम मध्ये तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण पाठ मांडत असतो तर ती पाठ मांडणी कशी करायची, गुरा गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपण पाठ कसा मांडावा किंवा मांडणी कशी करावी तो व्हिडिओ मी दुसरा बनवेल. पण जेव्हा पण आपण महाराजांची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती असू द्या किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो जे अवेलेबल असेल तुमच्याकडे ते तुम्ही ठेवू शकतात. फोटो असोत किंवा मूर्ती असो, काहीही तुम्ही पाटावरती ठेवू शकतात. तर त्यांचा अभिषेक किंवा त्यांना आपण दररोज उचलू शकतो का, तर नक्कीच तुम्ही उचलू शकतात. दत्त महाराज असू द्या, स्वामी समर्थ महाराज असू द्या, त्यांचा दररोज तुम्ही अभिषेक केला तरी चालेल, नाही दररोज केला तरी चालेल. पहिल्या दिवशी अभिषेक करा, स्थापना करून द्या आणि सांगता असते त्या दिवशी तुम्हाला अभिषेक करायला वेळ असेल त्या दिवशी करायचा आहे, मध्ये नाही केला तरी चालेल. आणि दररोज देखील तुम्ही फोटो असो किंवा मूर्ती असो अभिषेक करा, पुसून घ्या, हिना अत्तर लावा, अष्टगंध लावून तुम्ही ठेवून द्यायचंय तरी चालेल. या पद्धतीने करू शकता. दररोज आपण माळ असेल, फुलं असेल, निर्माल्य ते काढून घ्यायचे, बाशी जी असेल ते, आणि ताजे फुलं, ताजी माळ जी असते ती वाहू शकतात. मात्र तुम्हाला सांगेल, जो गुरुचरित्र ग्रंथ आपण ठेवणार आहात त्या ग्रंथाचा जो पाठ राहील तो मात्र हलवायचा नाही, हे लक्षात घ्या.
महाराजांचा पाठ असतो मांडणीचा, त्याच्या पुढे आपण गुरुचरित्राचा पाठ ठेवणार आहोत. तो पाठ मात्र आपल्याला हलवायचा नाही. तुम्ही पाठ मांडणी करत असताना जो चौरंग किंवा पाट असेल त्याखाली तुम्हाला रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढल्यानंतर आसन टाकायचंय, आसनावरती तुम्हाला ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथ जो असतो तो ग्रंथ कधीही असा ओपन तुम्ही ठेवायचा नाही. जेव्हा पण आपण वाचन करत असतो, दररोजचे अध्याय आपल्याला असतात. दररोज म्हणजे पहिल्या दिवशी बघा एक ते नऊ अध्याय राहतील आपले वाचनाचे. एक ते नऊ अध्याय वाचन केलं, वाचन केल्यानंतर तुम्हाला ग्रंथ जो असतो तो असा आपल्याला झाकून ठेवायचा आहे. दररोज दररोज आपण हा ग्रंथ असा झाकून द्यायचा. जेव्हा आपण वाचन करत असतो तेव्हा आपण असा खोलून घ्यायचा, वाचन करायचं. वाचन केल्यानंतर परत त्याला आपण असा झाकून तिथे पाटावरतीच राहू द्यायचा. पाट हलवायचा नाही. ग्रंथ मात्र थोडाफार हलत असतो आपण वाचन करत असतो तेव्हा, मात्र असं झाकून आपण तिथे ठेवून द्यायचा आहे. रोज पोथीची पूजा करायची जेव्हा वाचनाला बसतो, आणि परत आपण वाचन झालं की पोथी आपण झाकून ठेवून द्यायची आहे. मात्र पाट हलवायचा नाही. पाटावरचा जो ग्रंथ असतो तो हलतो. कारण बऱ्याच महिलांचा प्रश्न येत असतो की ताई ग्रंथ तर हलणार आहे वाचन करत असतो तेव्हा, कारण बरेच लोक सांगतात ग्रंथ देखील हलवू नका. तर ग्रंथ थोडाफार हलत असतो, पाठ मात्र आपल्याला हलवायचा नाही. या पद्धतीने दररोज तुम्हाला सकाळ संध्याकाळ आरती घ्यायची आहे. ग्रंथाची आरती जी असते सकाळ संध्याकाळ घ्यायचीच आहे. दोघी वेळा तुपाचा निरांजन आपण लावायचंय. दोघी वेळा दत्त महाराजांची आरती तुम्हाला येत असेल ती म्हणा, स्वामी समर्थ महाराजांची म्हणा, गणपती बाप्पांची आरती तुम्ही म्हणू शकतात. या पद्धतीने सकाळ संध्याकाळ आरती तुम्हाला घ्यायची. आता आरती तुम्हाला सकाळी लवकर घ्या, उशिरा घ्या, तुमच्या वेळेनुसार घ्या, केव्हाही घ्या, चालेल, काही हरकत नाही. तर असं काही नाहीये की वाचन आपण ग्रंथ वाचन करतो त्याच्या आधीच घ्यायला पाहिजे किंवा नंतरच घ्यायला पाहिजे, काही हरकत नाही, तुम्ही केव्हाही घेऊ शकतात. फक्त बारा ते साडेबारा या वेळामध्ये आरती घ्यायची नाही किंवा वाचन ग्रंथ वाचन करायचं नाहीये. कुठलीही सेवा आपण बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये करायची नाही. जेव्हा पण आपण पोथी वाचन करत असतो तर पोथी वाचन करत असताना हे मोठ्या आवाजात करा, म्हणजे जवळजवळ आपल्याला तरी ऐकायला येईल. आपल्या घरामध्ये थोडाफार आपल्या आजूबाजूला जे लोक असतात आपल्या घरात त्यांना त्यांच्या कानावर अवता जाईल एवढ्या आवाजात तुम्हाला वाचन करायचंय. गुरुचरित्र पारायणाची पोथी जी असते ती मनातल्या मनात कधीही वाचत नाही. थोडा आवाज मोठा करून म्हणजे मोठ्या आवाजात वाचन करावी, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती बाहेर जायला मदत होत असते. आपलं जे आसन असतं ते आसन तुम्हाला जर मिळालं तुम्हाला तर दर्भ्याच्या काडींचं किंवा मग घोंगडी असते ती घ्या, दर्भ्याच्या काडींचं घ्या. नाहीच मिळालं तर लोकरीचं आसन मिळत असतं, ते आसन घ्यायचं आहे आपण. आणि तुम्हाला सांगेल आपल्या आसनाजवळ एक दत्त महाराजांसाठी देखील आपल्याला एक आसन टाकायचं आहे. कारण दत्त महाराज जेव्हा पण आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो तर तुमचा भाव असेल, नक्कीच तुमचा भाव असेल ना, तर महाराज स्वतः ऐकायला येत असतात, आपल्या जवळ बसत असतात वाचन ऐकण्यासाठी. म्हणून तुम्हाला सांगेल भाव ठेवून तुम्हाला हे पारायण करायचं आहे आणि महाराज नक्कीच तुमचं पारायण जे असतं ते ऐकायला येत असतात.
पुढचं तुम्हाला सांगेल, खडी साखर जी असते ती जवळ राहू द्या. तुमचं तोंड जर कोरडं पडत असेल तर खडी साखरेचा एक दाणा जरी तुम्ही तोंडात टाकला तरी देखील आपलं तोंडाला जो असतो ओलावा येत असतो आणि आपलं वाचन म्हणजे खंड पडत नाही. आपल्याला वाचन करत असताना उठायचं नसतं. प्रयत्न करायचा की एका बैठकीत आपल्याला दररोजचे जेवढे अध्याय असतात ते पठण करायचे आहेत, म्हणून आपण एका जागी बसूनच हे पारायण करायचं आहे आणि बैठक जिथे असेल तिथेच करायची आहे. ग्रंथ आपला स्वतःचा असावा, जपमाळ ही आपली स्वतःची असावी, आसन देखील आपलं स्वतःचं असावं. आता तुम्हाला सांगेल की जेव्हा पण आपण पारायण करत असतो तर पारायण करत असताना महिलांनी साडी परिधान करा, शक्य झालं तर साडी परिधान करा. बांगड्या ह्या काचेच्या एक एक दोन दोन तरी आपल्या हातात बांगड्या असाव्यात. कपाळी हळदी कुंकू महिलांनी लावायचं आहे. आणि जर तुम्हाला ड्रेस तुमचा म्हणजे ड्रेस घालायचा असेल, पंजाबी ड्रेस असो किंवा कुर्ता, लेगीज या पद्धतीने तुम्ही परिधान करत असणार तर तुम्हाला सांगेल असे वस्त्र परिधान करा की जे वस्त्र आपण मासिक धर्म जो असतो त्या कालावधीमध्ये परिधान केलेला नसतो, म्हणजेच आपले चांगले सुशोभित असे कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. आणि अजून एक सांगेल, मधले कपडे जे असतात महिलांना आवर्जून सांगेल ते देखील आपण मासिक धर्मामध्ये वापरलेले नसतील असे कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. जेव्हा आपण पारायण वाचन करत असतो तेव्हा वाचन झाल्यानंतर तुम्ही दररोजचे कपडे परिधान करू शकतात, काही हरकत नाही. पण आपण जेव्हा पण वाचनाला बसत असतो तेव्हा कोरे कपडे म्हटलं तरी चालेल, ते नवे कपडे कोरे जे असतात ते आणा, पाण्यातून काढून निपळून टाकून द्या, पण ते कपडे आपण फक्त पारायण वाचन करण्यासाठीच वापरायचे आहेत. आता माझे जे कपडे आहेत, गुरु गुरुचरित्राचं पारायण करत असताना एक ड्रेस असा ठेवलेला आहे किंवा एक साडी जशी अशी ठेवलेली आहे की ती फक्त मी गुरुचरित्र पारायण कालावधीमध्येच परिधान करत असते जेव्हा आपण वाचन करत असतो या पद्धतीने. आता पुरुष असतील तर पुरुषांनी तुम्हाला असेल सोहळं असेल तुमच्याजवळ तर ते परिधान करा, नाहीच तर पजामा कुर्ता किंवा जे असेल तुमच्याजवळ अवेलेबल ते कपडे तुम्ही परिधान करू शकतात. चामडी वस्तू आपल्या अंगावरती परिधान करू नये जेव्हा आपण वाचन करत असतो तेव्हा. अजून तुम्हाला सांगेल की आपण म्हणजेच आपण जेव्हा आपण वाचन करत असतो त्या कालावधीमध्ये एका जागेवरून उठायचं नाहीये आणि आपल्या कपाळी अष्टगंध किंवा चंदनाचा टिळा पुरुषांनी नक्कीच लावावा असं मी आग्रह करून तुम्हाला सांगेल जेव्हा आपण वाचनाला सुरुवात करत असतो तेव्हा. त्यानंतर आता जेव्हा वाचनाला बसतो तेव्हा सोहळा आवळं घाला, नंतर तुम्ही दुसरे कपडे जे असतात किंवा चामडी वस्तू असतात हे परिधान करू शकतात. आणि तसंच मी तुम्हाला सांगेल मधले कपडे जे असतात ते सुद्धा परि-, पुरुषांनी ते नाही परिधान करावेत किंवा मग असले तर चांगले असावे. तर वाचनासाठी जेव्हा आपण बसतो ग्रंथ वाचन करत असताना हा एक नियम आपल्याला पाळायचा आहे. आता दोघी वेळा तुम्हाला आरती करायची आहे. ग्रंथाची आरती जी असते ती सकाळी संध्याकाळी दोघी वेळा करायची आहे. दोघी वेळा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. जो आपण जेवण करू म्हणजे जो पारायण करणार आहे तो जे जेवण ग्रहण करणार आहे, खाणार आहे ते जेवणाचा नैवेद्य दाखवायचा आहे पोथीला. आता मी जर पारायण करत असते, माझ्यासाठी मी जे जेवण बनवत तेच नैवेद्याला दाखवत असते, तोच नैवेद्याचं ताट मी स्वतः घेत असते. म्हणजेच काय तर बिना कांदा लसूणचं जेवण आपल्याला बनवायचं असतं आपल्या स्वतःसाठी. कांदा लसूण हा वर्ज्य असतो जेव्हा पारायण आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो. आपल्या घरातील लोक खात असतील कांदा लसूण त्यांना खाऊ द्या, बनव तुम्ही बनवून देऊ शकतात, पण मात्र आपण खायचं नाहीये. आपण साधं फक्त जिऱ्याची फोडणी देऊन आपण भाजी बनवायची. मिरची चालत असते, लाल चटणी मिरची टाके चालेल, हळद चालेल, तर या गोष्टी चालतात. फक्त कांदा लसूण वर्ज्य असतो, त्यामुळे आपल्या भाजींमध्ये तुम्ही वापरू नका. दूध चपाती चालत असते. एक धान्य खायचं आहे. एक धान्य म्हणजेच काय तर गहू जो असतो, गहूची चपातीच तुम्हाला खायचं आहे. बाकी ज्वारी, बाजरी, मका तुम्ही बोलाल खाऊ का, तर नाही, ते चालत नाही. म्हणून तुम्हाला सांगेल गव्हाची चपाती जी असते ती तुम्हाला सात दिवस खायची आहे. आणि त्यासोबत भाजीपाला जो असतो, पालेभाजी चालतात, फळभाजी तुम्हाला चालतील, या भाज्या तुम्ही खायच्या आहेत. कडधान्य चालत नाही. कडधान्य गुरुमाऊली जे सांगतात ते मी तुम्हाला सांगेल. आणि मी स्वतः जेव्हा पारायण करत असते तेव्हा मी स्वतः खात नाही, त्यामुळे मी तुम्हाला पण जे आहे ते सांगेल. तुम्हा शेवटी तुमची इच्छा, पण मी स्वतः जे पारायण करत असताना नियम पाळत असते ते मी तुम्हाला सांगेल. आज कडधान्य मी कधीच खात नाही. कडधान्य गुरुमाऊलींच्या सांगण्यानुसार हे द्विदल अन्न असतं. आपली जी सेवा असते ते द्विगुणित होऊ नये, तर यासाठी आपल्याला एक म्हणजे एकजूट किंवा एकच आपली सेवा जी असते ती अर्पण करायची असते, म्हणून ती द्विदलित होऊ नये म्हणून आपण द्विदल धान्य कधीही खाऊ नये. आता शेंगदाणा बरेच लोक सांगतात की चालतात, पण मठानुसार केंद्रानुसार मी मागच्या वर्षी देखील केंद्रात विचारलं दादांना, मी स्वतः नाही सांगेल तुम्हाला, मी कधीच खात नाही शेंगदाणा. तुम्हाला खायचं असेल तर खा, मी जबरदस्ती करणार नाही, पण मी स्वतः खात नाही. केंद्रात मागच्या वर्षी मी विचारलं होतं, एका ताईंचा प्रश्न होता, तर नाही सांगण्यात आलं होतं की चालत नाही. तर तुमचा जर उपवास आला, एकादशी असू द्या किंवा दुसरा उपवास आला, तर ताई मग काय खावं? भगर देखील मी स्वतः खात नाही, म्हणून मी तुम्हाला नाही सांगेल, बाकी तुमची इच्छा. आणि शेंगदाणे साबुदाणे बनवायला शेंगदाणे लागतील, तर मी साबुदाणे देखील खात नाही. तर उपवास जर आला तर फलाहार तुम्ही घ्या, दूध घेऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, केळी, ड्रायफ्रुट्स असतात ते सगळे चालत असतात, त्यामुळे तुम्ही खाऊ शकतात. आता बऱ्याच महिलांचं असं असतं की आपण जेव्हा सेवा करत असतो तेव्हा जेवणाच्या नियमांविषयी बरंचसं बर्डन असतं. तर जेवणामध्ये कोणते कोणते पदार्थ चालतील तो व्हिडिओ मी दुसरा बनवेल आणि भाज्यांचे नावं वगैरे असतील तर ते नक्कीच तुम्हाला शेअर करेल. सांगेल की भात देखील चालत नाही, भात खाल्ल्याने आपल्याला आळस येत असतो, म्हणून भात हा वर्ज्य असतो, भात देखील खाऊ नका असं मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर पुढचं असं की अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्य झालं तर अखंड दिवा प्रज्वलित करा. जसा नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावत असतो त्याच प्रकारे अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आपल्याला. जेव्हा आपण पाठ मांडू त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच. तर दिवा प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा पण आपण वाचन करत असतो तेव्हा अगरबत्ती आपल्याला धूप दीप म्हणजे व्यवस्थित आपल्याला लावायचा आहे, नंतर वाचनाला सुरुवात करायची असते. आरती तुम्ही वाचनाच्या आधी घ्या तरी चालेल, वाचनाच्या नंतर घ्या तरी देखील चालेल. फक्त सेवा जी असते ती बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये आरती करू नका. कुठलीही सेवा दत्त महाराजांची करत नाही, स्वामी समर्थ महाराजांची करत नाही, म्हणून दुपारी बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये स्किप करायचं आहे. आता वाचन केव्हा करा तर, तर वाचन तुम्ही सकाळी तीन पासून तर दुपारचे चार या कालावधीमध्ये केव्हाही तुम्ही वाचन करू शकता. चार नंतर संध्याकाळी गुरुचरित्राचं पारायण वाचन करत नाही. आता बऱ्याच महिला बोलते, ताई बाकीचे अध्याय मी आधी वाचू आणि बारा साडेबारा नंतर बाकीचे वाचू चालेल का? तर नाही, एका बैठकीत आपले अध्याय ज्या दिवसाचे जेवढे अध्याय असतील तेवढे वाचनाचा प्रयत्न करायचा आहे. एका बैठकीत तुम्ही पूर्ण करायचं आहे या पद्धतीने. आता बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम असतो, खाली बसायला मला जमणार नाही ताई, तर चेअर किंवा मग खुर्चीवर टेबलावर मी पाट मांडू शकते का? पाट मांडू शकतात तुम्ही टेबलावरती आरामात, तुम्ही ग्रंथ तिथे ठेवा, चेअरवरती बसा, फक्त तुमचे पाय जे असतात जमिनीवर डायरेक्ट ठेवू नका, जमिनीवर आपण आसन ठेवा आणि त्यावरती आपण पाय ठेवून मग वाचन हे करू शकतो. आता ज्यांना कुणाला त्रास असेल शरीराचा, लघवीचा किंवा बरेचसे आजार किंवा काहीतरी असेल, आता त्यांना एवढा वेळ बैठक करणं जमत नसेल तर ते उठू शकतात का? जर तुम्हाला खरंच प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्कीच उठू शकतात, वॉशरूमला जायचं जाऊ शकतात, हातपाय वगैरे स्वच्छ करा, शिशिरभूत करा, गोमूत्र शिंपडायचं, परत आपण वाचनासाठी बसायचं आहे. समजा आता पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय असतात तर चार अध्याय पठण केले, त्यानंतर तुम्ही जाऊन या आणि नंतर पाचवा अध्यायापासून सुरुवात पुढे आपण नवव्या अध्यायापर्यंत वाचन करायचे. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तसंच मी तुम्हाला सांगेल की परान्न हे वर्ज्य असतं, परान्न खायचं नाही, कोणाच्या घरचं अन्न आपण ग्रहण करायचं नाही या आठ दिवसामध्ये, बाहेर गावी कुठेही जाऊ नका. तसंच बऱ्याच महिलांना वाटतं की गावातल्या गावात लग्न हे मी जाऊ शकते का, तर नक्कीच तुमचं वाचन जे असतं ते खंड पडू देऊ नका. दररोजचं वाचन आपल्याला हे पूर्ण करायचंय. लग्नाला जायचं असेल तर जाऊ शकतात, अन्न आपण ग्रहण करू नका. मला असं वाटेल जर खाल्लंच तुम्ही तिथे आनंदाच्या ठिकाणी किंवा समजा लग्नाच्या ठिकाणी तुम्हाला वाटत तुम्हाला जर जेवण करायचं असेल पण मग जेवण करू नका, फक्त लग्न लावायला तुम्ही जाऊ शकतात, मात्र जेवण आपल्या घरीच करा असं मी तुम्हाला परत सांगेल. त्यामुळे परान्न घेऊ नका, अन्नातून खूप दोष लागत असतात. तुमची सेवा जी फलित जाण्यासाठी हे थोडेफार नियम तुम्हाला पाळावे लागतील. तसंच पुढचं आहे ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्य ही कडे म्हणजे कडक नियम आहे की हा पाळायचाच आहे तुम्हाला आठ दिवस. पुढचा नियम असा की ब्रह्मचर्यानंतर मांसाहार, मांसाहार हा पाळायचाच आहे. आठ दिवस आपल्या घरात मांसाहार होणार नाही किंवा आपले घरातले व्यक्ती देखील मांसाहार करणार नाही, मद्यपान करणार नाही, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. आठ दिवस सगळ्यांना सांगावं, हा नियम पाळायचा आहे. कांदा लसूण ते खाऊ शकतात, तुम्ही खाऊ शकत नाही, पण हे जे आहेत मांसाहार झालं या गोष्टी तुम्हाला टाळायचा आहे. सगळ्यांनाच आपल्या घरातील लोकांना टाळायला सांगायचं आहे, पाळायला सांगायचं. विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनाम हे दररोज तुम्हाला रात्री वाचन करायचं आहे. दिवसभरामध्ये तुम्ही काय चुका केल्या, काय पाप केलं, थोडंफार जरी आपल्याकडनं खोटं बोललं गेलं किंवा उलट सुलट कोणाला बोललं गेलं, आपण चालत असतो आपल्या पायाखाली मुंगी आली किंवा आपण वाचन करत असताना आपल्याकडनं चुकीचे शब्द उपचार झाला तर त्याला क्षमा मिळण्यासाठी आपल्याला दररोज रात्री विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे.
दररोज रात्री सांगते, झोपायच्या आधी किंवा जेवणाच्या आधी सात साडेसात नंतर आपण दररोज विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. विष्णू सहस्रनाम हे फलश्रुती नाही म्हटली चालेल, फक्त तुम्ही विष्णू सहस्रनाम म्हणा. फलश्रुती ही शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी सांगता असते त्या दिवशी फलश्रुती सकट तुम्ही म्हणा तरी देखील चालेल. हा एक नियम आहे. गुरुचरित्र जो पारायण करत असतो त्याने विष्णू सहस्रनाम हे वाचन करायचंच आहे दररोज रात्री. आता झोपायचं कुठे, तर झोपायचं मी पद्धत सांगेल. सोप्यावर वगैरे मी बसत नाही, सहसा खालीच बसत असते, खाली मॅट वगैरे टाकून. तर तुम्हाला सांगेल झोपायचं देखील ज्या ठिकाणी आपला पाठ गुरुचरित्राचा मांडलेला असतो त्या खोलीत आपण झोपायचा प्रयत्न करायचा आहे. आता झोपायचं खाली का ताई, गादी उशी जी असते त्याचा आपण टाळायचा प्रयत्न करायचा आहे. सात दिवस आपल्या गुरूंसाठी आपल्याला व्यतीत करायचं असतं, म्हणून सेवेकरी म्हणून आपले गुरूंचे शिष्य म्हणून आपल्याला व्यतीत करायचं असतं आणि तसं जीवन जगायचं असतं आठ दिवसासाठी. म्हणून तुम्हाला सांगेल गादी उशी जे असतं ते आपण टाळायचा प्रयत्न करा. मात्र गोधड्या वगैरे असतात, ब्लँकेट किंवा गोधड्या ह्या गोष्टी तुम्ही घेऊ शकतात. जिथे पाट असेल त्या ठिकाणी झोपलं तर अतिउत्तम, किंवा दुसऱ्या रूम मध्ये जरी झोपत असाल तरी चालेल. पण दररोजचं अंथरूण जर तुम्ही घेत असाल, बऱ्याच लोकांचं असतं की माझं अंथरुणाशिवाय मला झोप लागत नाही, तर ते तुम्ही धुवून घ्या. गोधड्या असेल, ब्लँकेट असेल, ते धुवून आणि मग यूज करायचं आहे तुम्हाला. दररोज सकाळ संध्याकाळ तुम्हाला घरात गोमूत्र शिंपडायचं आहे. महाराज कोणत्या रूपाला रूपात तुम्हाला दर्शन देतील हे सांगता येत नाही, म्हणून तुम्ही सकाळ संध्याकाळ नक्कीच आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. कमी बोलायचा प्रयत्न करा, मौन धरायचा प्रयत्न करा. कमी बोललं म्हणजे कसं वाईट शब्द आपल्या तोंडून पडत नाही आणि वाईट कोणाला बोललं जाणार नाही. मन हे पवित्र ठेवा, जगासोबत कॉन्टॅक्ट ठेवायचा नाही. आठ दिवस फक्त आपले महाराज, आपली सेवा आणि आपण या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. आपली सेवा आपण ही प्रामाणिक करा. जरी कोणी बघत नसलं तर महाराज आपल्याला बघत असतात, म्हणून कोणाचं निंदा नालस्ती करायची नाही, कोणाच्या कुटा करायच्या नाहीत. आपली सेवा ही आपण प्रामाणिक करायची आहे आणि स्वामी सेवेत, दत्त सेवेत मग्न राहायचंय हे आठ दिवसासाठी. तसंच हा कालावधी जो चालणार आहे या कालावधीमध्ये अति समजा तुमच्या घरात भांडण होऊ शकतो, वाद होऊ शकतो, बऱ्याचशा गोष्टी घडू शकतात. पण आपण संयम ठेवायचा आहे, आपण शांत राहायचंय, भांडण करायचं नाही. शांत राहून जे काही आपल्या घरातील नकारात्मकता असेल, क्लेश असेल तो बाहेर जायला मदत होत असते. म्हणून आपण जो कोणी पारायण करेल त्यांना सांगेल शांत राहायचं आणि एकदम आपलं पारायण आणि आपण या गोष्टी करायच्या आहेत. नाम जप जेवढं होईल तेवढंच करायचा प्रयत्न करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जप करत आपल्याला दिवसभर काढायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि या पद्धतीने आपल्याला गुरुचरित्र पारायण जे असतं ते आपल्या घरात करायचं आहे. एवढे सारे थोडे थोडे नियम असतात ते आपल्याला छोटे छोटे नियम असतात ते पाळायचे आहेत फक्त, बाकी काही मोठं बर्डन नाही. तर तुमच्या लक्षात आलं असेल, अजून तुम्हाला काही प्रश्न वाटला तर नक्कीच विचारा, पुरेपूर उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. चला मग इथेच थांबते. सांगितलेली सेवा जी ती दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते, स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच एका व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
व्हिडिओ पूर्ण बघितला म्हणून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.